नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे पुन्हा एकदा डबल OOAcademy या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत आदिवासी विभाग भरती दोन हजार पंचवीस जे तीन पदाची परीक्षा सोळा जानेवारी रोजी पार पडलेली आहे. बाकी पद जे राहिलेले आहेत, चौदा पदाची परीक्षा नेमकी कधी असणार आहे, जे अपडेट आलेलं आहे त्याविषयी आपण माहिती सांगणार आहोत. त्यासोबतच ही एक्झाम जी कंपनी कंडक्ट करत आहे, I B P S pattern नेमका कसा आहे त्याविषयी पण आपण चर्चा करणार आहोत. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. त्या अगोदर अकॅडमीमध्ये ज्या बॅच स्टार्ट झालेल्या आहे, ज्या आगामी भरती आहे वनरक्षक पदाकरिता ज्यांचे बारावी उत्तीर्ण आहे त्यांच्याकरिता सर्व ही बॅच उपलब्ध आहे. सर्व विषयासहित ही बॅच अवेलेबल असणार आहे. यामध्ये तुम्हाला टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये उपलब्ध असणार आहेत. पंधराशे रुपयामध्ये सिक्स मंथ व्हॅलिडिटी तुम्हाला देण्यात येणार आहे. याकरिता बॅच जॉईन करण्याकरिता अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. त्यासोबतच आदिवासी विभाग भरती विविध पदाकरिता ज्या जाहिराती प्रसिद्ध झालेल्या आहेत त्यामधील जे महत्वाचे तीन पद आहेत त्याची परीक्षा झालेली आहे. लघुटंक लेखक, उच्च श्रेणी अं, लघुलेखक आणि निम्न श्रेणी लघुलेखक तीन पदाची परीक्षा सोळा जानेवारी रोजी पार पडलेली आहे. राहिले आता गृहपाल असेल, त्यानंतर गृहपाल पुरुष स्त्री संशोधन सहाय्यक आहे, आदिवासी विकास निरीक्षक, वरिष्ठ आदिवासी विकास निरीक्षक आहे. प्राथमिक एकूण सतरा पैकी तीनच पदात झालेला आहे, तर चौदा पदाची परीक्षा कधी होणार आहे त्याचा आपण एकदा सिलेबस बघूया. दोनशे मार्काकरिता तुमचा पेपर अरेंज केला जाणार आहे I B P S company मार्फत. यामध्ये मराठी, इंग्रजी पन्नास आहे, बौद्धिक चाचणी पन्नास प्रश्न आणि सामान्य ज्ञान पन्नास प्रश्न असणार आहेत. आणि जो वेळेचा कालावधी आहे एकशे वीस मिनिटाचा असणार आहे, दोन तास तुम्हाला दिले जाणार आहेत. निगेटिव्ह मार्किंग असणार नाही, सर्वात महत्वाचं. त्यानंतर जे एक्झाम आहे तुमची नेमकी कधी कंडक्ट केली जाणार आहे तर त्याविषयी आपण सांगूया. जे अपडेट आलेली आहे आदिवासी विकास परीक्षा दोन हजार चोवीस ची जाहिरात आहे. पंचवीस मध्ये ही परीक्षा कोणत्या कंपनी मार्फत, I B P S company मार्फत ही एक्झाम चालू झालेली आहे. तर ज्या बाकी पदे आहेत एकूण चौदा पदाची परीक्षा तुमची फेब्रुवारी एंड म्हणजे सोळा मार्चच्या अगोदर जे अपडेट आलेले आहे त्यानुसार सोळा जानेवारी झाल्यानंतर पंधरा मार्चच्या अगोदर म्हणजे तुमच्याकडे फक्त एक महिन्याचा कालावधी बाकी आहे. फेब्रुवारीमध्ये याचा तुम्हाला आता शेड्यूल येईल आणि एक्झाम चालू होणार आहे. बाकीच्या पदा राहिलेल्या आहेत त्याकरिता तीन शिफ्ट मध्ये I B P S company मार्फत ही तुमची एक एक्झाम होणार आहे. यामध्ये टीसीएस आणि आयबीपीएस मध्ये फरक काय असतो? यामध्ये तुमचा जो ऑप्शन आहे, टीसीएस मध्ये तीनच चार ऑप्शन असतात एका प्रश्नाला, या ठिकाणी पाच ऑप्शन दिले जातात. त्यामुळे तुम्हाला वाचण्याकरिता जास्त वेळ लागणार आहे किंवा क्वेश्चन सॉल्व्ह करण्याकरिता थोडा विचार करण्याकरिता वेळेचा कालावधी आहे तो जास्त लागणार आहे. तसेच पेपरची जी काठिण्य पातळी असते यामध्ये टीसीएस कंपनी मार्फत थोडसा इझी टू मीडियम लेवल असते, आयबीपीएस कंपनी मार्फत मीडियम टू हार्ड लेवलचे क्वेश्चन विचारले जातात. थोडासा टफ क्वेश्चन क्वेश्चन विचारले जातात, त्यामुळे तुम्हाला अजून पण वेळ आहे अभ्यास करण्याकरिता. त्यामुळे आपण जे सांगितलेलं आहे पूर्ण सिलेबस, त्या सिलेबस जे पद आहेत त्या सर्व पदाकरिता फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच अकॅडमीमध्ये सुरू झालेली आहे. त्यामुळे तुम्हाला अकॅडमीशी कॉन्टॅक्ट करायचा आहे बॅच जॉईन करण्याकरिता. यासोबतच आदिवासी विभाग भरती असेल, समाज कल्याण भरती जे आगामी एक ते दीड महिन्यामध्ये आदिवासी विभागाची परीक्षा आल्यानंतर त्यानंतर समाज कल्याण भरती टीसीएस कंपनी मार्फत कंडक्ट केली जाणार आहे. यामध्ये वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक आहे, कनिष्ठ समाज कल्याण निरीक्षक, महिलांकरिता परिवीक्षिका अधिकारी असेल, वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक, त्यानंतर लिपिक आहे, लघुटंकलेखक या सर्व पदांचा यामध्ये समावेश असणार आहे. या बॅचची जी फी आहे फक्त पाचशे पंचावन्न रुपयामध्ये तुम्हाला बॅच जॉईन करता येणार आहे. अकॅडमीचा जो नंबर आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे किंवा डबल ओ अकॅडमी या नावाचा तुम्हाला ऍप डाउनलोड करता येणार, ऍपमध्ये डेमो क्लास पाहता येणार प्रत्येक सब्जेक्टचे, नंतर तुम्ही बॅच जॉईन करू शकता. ओके, आपल्याला जे अपडेट दिलेले आहे आदिवासी विकास भरती दोन हजार पंचवीस मध्ये होणार आहे चौदा पदाकरिता, त्याविषयी तुम्हाला खरंच नक्की व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करायचा आहे. तसेच तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ओके, धन्यवाद सर्वांचे.